तुम्ही बघत रहा Mumbai Cha Wagh. मुंबई लेलेवाडी. अनिल कडवे हे रिक्षा चालवत आपल्या परिवाराचे उदरनिर्वाह करत आहेत. रविवारी दुपारी त्यांनी अंधेरी रेल्वे स्टेशनवरून पूनम नगरसाठी एक प्रवासी त्याच्या रिक्षात बसला असता त्याने पूनम नगरला सोडून परत येताना मागे पाहिले असता त्यांना एक महागडा मोबाईल दिसून आला. मोबाईल त्यांनी सतत सांभाळून ठेवून त्यावर मोबाईल मालकाचा फोन येणार म्हणून अठरा तास वाट पाहिली आणि तेव्हा एक प्रवाशाने त्या मोबाईलवर कॉल करून मोबाईलवर विचारणा केली तेव्हा अनिल कडवे यांनी सर्व शहानिशा करून त्या प्रवाशाला त्याचा मोबाईल परत केला. याबद्दल त्या प्रवाशाचे अनिल कडवे यांनी खूप अभिनंदन व्यक्त केले. प्रवाशाला मोबाईल परत केले असता तसेच रिक्षा चालक असून सर्व रिक्षा चालकाला एक आदर्श त्याने घालून दिला. कॅमेरामॅन जीतू कुमार सोबत अशोक कांबळे.
आज आमच्यासोबत अनिल कडवे आहेत. काल तुम्ही पाहिलं असेल की एका व्हॉट्सअप ग्रुपवर आम्ही एक बातमी पाहिली होती की अनिल कडवे हे रिक्षा चालक असून तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार याचे तालुकाध्यक्ष सुद्धा आहे. पण सांगायचं तात्पर्य हे की हे रिक्षा चालक असून यांना रिक्षामध्ये एक मोबाईल मिळाला होता आणि तो जास्त किमतीचा होता, तरी सुद्धा यांनी त्या मोबाईल मालकाचा शोध लावला आणि त्यांना तो मोबाईल परत केला. बोलायचा अर्थ हे आहे की आजही आपण पाहतो की लोकांना अ, रिक्षावाला म्हटलं की अ- अरे तुरे अशा प्रकारे भाषा वापरली जाते, पण आजही कुठेतरी माणुसकी आणि इमानदारी अ, ठेवणारी लोक आपल्यामध्ये आहे. तर चला जाणून घेऊया. अनिलजी, आपण सांगू शकता की आपल्याला मोबाईल मिळाला आणि तो मालकला तुम्ही कशा प्रकारे तो परत केला?
मी अंधेरी स्टेशनला उभा होतो. साडेतीनची गोष्ट आहे दुपारची. पाऊस पडत होता. तर एक पॅसेंजर बॅग, लगेज बॅग घेऊन आला माझ्याकडे. मला बोलले, पूनम नगरला जाणार का? मी म्हणलं, जाणार म्हटलं. ते बोलले, किती घेणार? म्हटलं, मी पैसे मीटरनीच घेणार, मी असं सांगू शकत नाही किती घेणार. मग ते बसले पॅसेंजर आणि साईडचे दोन्ही पडदे खाली पडले होते आणि तिथे त्यांच्या कल्पना इस्टेटमध्ये टावर आहे काही, तर पूनम नगर तिथे गेलो. तिथे ते बॅग घेतली, उचलले आणि गेले. आणि मी तशीच बॅग रिक्षा वळवली आणि परत पुढे गेलो. पुढे जसा टर्न मारला तिथे एक कपल्स म्हणजे लेडीज जेंट्स लेडीज होते उभे. ते बोलले, कलिना सांताक्रूझ जाणार? मी म्हणलं, जाणार. मी काय पाठीमागे पाहिलं नव्हतं. मग ते बोलले, अरे मो- ब- बसा आले ते बोलले, अरे मोबाईल कुणाचा आहे? तर मी म्हणलं, ठीक आहे म्हणलं, प- असून दे, द्या इकडे म्हणले. माझ्या त्यांनी द्या. मग त्यांना मी सांताक्रूझला सोडलं. सांताक्रूझवरून परत मी कुर्ल्याला गेलो. कुर्ल्यावरनं परत मी म्हटलं त्यांचा फोन येईल मला, तर फोन काय आलाच नाही त्यांचा. मग मी फोनची भरपूर वाट बघितली. म्हणजे त्याच माणसाचा मोबाईल आहे की काय ते त्यांचा फोन आले होता आपण कन्फर्म करू शकतो. मग त्याचा त्यांचा फोन आलाच नाही मला. जवळजवळ अठरा तासानंतर दुसऱ्या दिवशी अकरा वाजता सकाळी फोन आला की मी माझा मोबाईल तुमच्याकडे आहे. मी म्हणलं, हा आहे माझ्याकडे. म्हणलं, तर तुम्ही अकरा अठरा तासात फोन करता, तुम्हाला काळजी नाही का फोनची? म्हटलं, नाही नाही भाई साहब बोलतो की न मेरा गुजरात का गाड़ी है बारह बजे, उसमें तिकीट है, प्लीज मुझे अं, मैं आता चाहिए. तो मैं बोला मत आ जाओ. मग मी तसाच उठलो. मी झोपत झोपले होतो मी. रविवारी असल्यामुळे मी लेटच झोपतो.
तर उठलो लगेच, मी तोंड धुतलं खाली, अं, काय ब्रश वगैरे काय नाही केलं. मी अशीच रिक्षा काढली, लगेच गेलो त्याला आणि त्यांना बोलवलं बिल्डिंगच्या खाली. मग त्यांना मोबाईल तो दिला आणि एक फोटो काढला सिक्युरिटीचा, एक जाम विटनेस म्हणून फोटो काढला एक त्याचा, की मोबाईल तुला दिला म्हणून. मग त्याने फार खु- खुश झाला, बोलते फार धन्यवाद, मला तिकीट बिकीट काय ये असं तसं काय बोलायला. बोललो ठीक आहे.
आपण एक चांगले कार्य केलेलं आहे. आमच्या बरोबर सुदेश कडवे सुद्धा आहेत. तर साहेब, तुम्ही सांगू शकता का, आज तुम्ही पाहिलं असेल तर एखादा रिक्षाला लोक आवाज देतात तर तो थांबत नाही. तर रिक्षावाला म्हटलं की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो, पण अनिल कडवे यांनी एक आदर्श घालून दिलेला आहे की आम्ही सुद्धा लोकांची मदत करतो आणि आम्ही एकदम इमानदारीने आमची कामं करतोय. तर यावर तुमचं काय मत आहे?
सर्वात पहिलं मी आपला पत्रकार अ, मुंबई वाघ यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. अशा छोट्या छोट्या घ- घटना जरी असेल तर तुम्ही आपल्या घरापर्यंत पोहोचता आणि ती न्यूज लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवता. राहिला अनिल कडवेंचा प्रश्न, अनिल कडवे या परिसरात गेले म्हणजे जन्मापासून या ठिकाणी राहतात. त्यांनी या परिसरामध्ये अ, असे कितीतरी म्हणजे अ, रिक्षा चालवतात, पण त्यांनी कितीतरी मोबाईल लोकांना असे परत केलेले आहेत त्यांच्या पॅसेंजरचे. आणि दुसरी गोष्ट सांगण्याचा उद्देश असा आहे, या परिसरामध्ये एक अ, सच्चा आणि इमानदार व्यक्ती म्हणून त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि तो माझा अ, थोरला भाऊ असल्या कारणाने मला खरोखरच त्याचं अभिनंदन वाटतं. आणि तुमच्या या न्यूज चॅनलचं पण मला खूप खूप अभिनंदन करायचं आहे की त्या आपण या ठिकाणी येऊन त्यांची जी बाईट आपण घेतलेली आहे, तर खरोखर माझ्या मनापासून आपल्याला धन्यवाद.
अ, धन्यवाद साहेब. आमच्या बरोबर रिक्षा चालक आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांची मुलगी आमच्या सोबत आहे. तर अ, तुमच्या पप्पांनी एका पॅसेंजरचा मिळालेला मोबाईल परत केलेला आहे आणि तुम्हाला माहित आहे की एखादा मोबाईल जर विसरतो तर तो मिळण्याची शक्यता ही म्हणजे फार कमी असते. तर तुमच्या पप्पांनी चांगलं काम केलेलं आहे, तर तुम्ही याबद्दल काय बोलू शकता का?
अं, म्हणजे खूप अभिनंदनाची गोष्ट आहे. त्यांनी फोन परत केला. आम्हालाही माहित नव्हतं. घरी आल्याच्या नंतर आम्ही पण कॉर्डिनेट केलं की फोन परत येईल, परत देता येईल, कारण की आमचे पण फोन असे राहतात, आम्ही जातो आता कामाला, ऑफिसला, की मोबाईल कधी कधी राहतो, विसरतो. काही काही जण परत देत नाहीत. पण माझ्या वडिलांनी तो परत जाऊन त्यांना दिला व त्यांचा कॉल नाही आला तरी आम्ही कॉर्डिनेट केलं की कॉल येईल समोरून. फोन स्विच ऑफ नाही केला, काय नाही केलं, वाट बघितली आम्ही. दुसरा दिवस तर आम्ही त्यांची वाट बघितली. दुसऱ्या दिवशी त्यांचा कॉल आला. मग सकाळी जाऊन ते बिना दात घासता, आंघोळ बिना करता त्यांना जाऊन त्या फोन देऊन आले, कारण की त्यांना पण गरज होती, आपल्याला पण गरज होती. आणि असे अनेकदा खूप फोन किंवा लगेज असे खूप काही वस्तू असले की त्यांना आम्ही रिटर्न देतो, असं रिटर्न ठेवत नाही आणि काय असेल तर परत आम्ही देतो.
धन्यवाद. आपण पाहिलं असेल, अनिल कडवे यांनी सर्व रिक्षा चालकांना एक संदेश दिलेला आहे की रिक्षावाले सुद्धा हे इमानदारीने काम करत आहेत.